मी एक श्रीकृष्णाची गवळण म्हणत आहे. तुम्हाला जर गवळण आवडली तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पुढं शेअर करत चला. अगं बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. अगं बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. काय सांगू तुला, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. अगं बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. अगं बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. काय सांगू तुला, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. अगं राधे तुझ्याच नादानं गाई गेल्या त्या रानानं, गाई गेल्या त्या रानानं, गाई गेल्या त्या रानानं. अगं राधे तुझ्याच नादानं गाई गेल्या त्या रानानं, गाई गेल्या त्या रानानं, गाई गेल्या त्या रानानं. तुझा न माझा या गोकुळात डंका वाजू दे. तुझा न माझा या गोकुळात डंका वाजू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. काय सांगू तुला, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. कान्हा म्हणित राधेला जीव तुझ्यावरी जडला. कान्हा म्हणित राधेला जीव तुझ्यावरी जडला. तुझ्या डोईवरच्या माठामधलं लोणी खाऊ दे. तुझ्या डोईवरच्या माठामधलं लोणी खाऊ दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. अगं बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. अगं बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. काय सांगू तुला, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. एका जनार्दनी राधा नको लागू सग नादा. एका जनार्दनी राधा नको लागू सग नादा. तुझ्या डोईवरच्या माठामधलं दही दूध खाऊ दे. तुझ्या डोईवरच्या माठामधलं दही दूध खाऊ दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. अगं बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. अगं बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. काय सांगू तुला, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. अगं बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. अगं बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. काय सांगू तुला, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. धन्यवाद.